महाराष्ट्रात आता भाजपा कुणाच्या आधारे नाही, तर स्वबळावर अग्रेसर होत आहे. इथे आम्हाला ट्रिपल इंजिन सरकार आणायचं आहे, म्हणजेच केंद्र, राज्य आणि स्थानिक स्वराज्य संस्था या तिन्ही स्तरांवर भाजपाचं सरकार असायला हवं, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलं आहे. त्यांच्या हस्ते मुंबईत भारतीय जनता पार्टीच्या नवीन कार्यालयाचं आज भूमिपूजन झालं, त्यावेळी ते बोलत होते.
मित्रों, महाराष्ट्र में भी डबल इंजन सरकार हो गई. आप सभी को उससे संतोष होगा, मगर मुझे इससे संतोष नहीं है. डबल इंजन सरकार नहीं चाहिए, ट्रिपल इंजन सरकार चाहिए. तहसील पंचायत, जिला पंचायत, म्युनिसिपालिटी और म्युनिसिपल कॉरपोरेशन मैं भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं का आह्वान करना चाहता हूं कि इतने दमखम के साथ लड़िए कि विरोधियों का सुपड़ा साफ हो जाए. दूरबीन लेकर कहीं पर वो दिखाई न पड़े, इतने प्रचंड आवेग और परिश्रम के साथ इस चुनाव को हमने लड़ना भी है और जीतना भी है.
भाजपाची कार्यालयं सेवा आणि लोककल्याणाची प्रतीकं आहेत. भाजपा कार्यकर्त्यांसाठी ही कार्यालयं मंदिरासम आहेत, असं ते म्हणाले. कार्यालय केवळ एक इमारत नाही, तर कार्यकर्त्यांसाठी प्रेरणास्रोत आहे. अशाच कार्यालयांमध्ये सामान्य माणूस कार्यकर्ता बनतो, तिथूनच त्याचा राजकीय प्रवास सुरू होतो. भाजपा हा असा एकमेव पक्ष आहे, त्याचा बूथ कार्यकर्ताही पक्षाचा अध्यक्ष होऊ शकतो. महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये पक्ष कार्यालय असायला हवं, असं ते म्हणाले. भाजपा हा विचारधारेवर चालणारा, सांस्कृतिक वारसा पुढे चालवणारा पक्ष असल्याचं सांगत गेल्या दशकभरात केंद्र सरकारनं उचललेल्या पावलांची त्यांनी माहिती दिली. आता देशात घराणेशाहीचं राजकारण नाही, तर समर्पित कार्यकर्त्यांचं राजकारण चालेल, यावर त्यांनी भर दिला. गेल्या दशकभरात भारतानं देशांतर्गत विकासाबरोबरच परराष्ट्र धोरण आणि संरक्षण सज्जतेतही आपला दबदबा निर्माण केलाय. ऑपरेशन सिंदूरचं यश याचंच द्योतक आहे, असं ते म्हणाले.
रिसेंट नजदीक के भूतकाल का उदाहरण है ऑपरेशन सिंदूर. पहलगांव में हमारे निर्दोष यात्रियों को धर्म पूछकर मारा था. हमने धर्म पूछे बगैर जहां वो छिपे थे वहां जाकर पाकिस्तान के घर में घुसकर सफाया किया. और ऑपरेशन महादेव ने वो कांड करने वालों को भी उनकी गति की ओर आगे बढ़ाया। करने वाले भी गए, कराने वाले भी गए और पूरी दुनिया में एक संदेश गया कि भारत की सीमा और सेना इसके साथ छेड़खानी नहीं करते, वरना नतीजे भुगतने पड़ते।
भाजपाच्या पूर्वसुरींनी विचारधारेवर आधारित तत्वनिष्ठतेचा वारसा आम्हाला इथवर आणून दिलाय. हा वसा अधिक चांगल्या प्रकारे पुढे नेण्याचा आम्ही प्रयत्न करत राहू. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आत्मनिर्भर आणि विकसित भारताचं लक्ष्य साध्य करत भारताला जगात सर्वप्रथम स्थान प्राप्त करून देण्याचं ध्येय गाठू, असा विश्वास शाह यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात सशक्त पक्ष कार्यालय उभारले जातील असा निर्णय पक्षानं घेतल्याचं ते म्हणाले. यामुळे कार्यकर्ता आपल्या भागातूनच संघटनेला अधिक मजबूत करू शकेल असं ते म्हणाले.
ही अशी इमारत आम्हाला हवी आहे की सामान्यातल्या सामान्य माणसाला या ठिकाणी येण्याची इच्छा व्हावी, राज्यभरातल्या आमच्या कार्यकर्त्यांना ते आपलं हक्काचं घर वाटावं आणि सर्व प्रकारच्या फंक्शनल अशा प्रकारच्या गोष्टी आम्हाला या कार्यालयातनं करता याव्यात. या दृष्टीनं याचं डिझाईन तुम्ही तयार करा की पुढच्या दोन ते अडीच वर्षामध्ये हे कार्यालय या ठिकाणी पूर्ण आपल्याला कार्यान्वित व्हावं या पद्धतीतनं आपल्याला न्यायचं आहे. कुठलाही बडेजाव याच्यामध्ये नाही आहे, तर चांगलं कमीत कमी मेंटेनन्सचं पण चांगल्यातल्या चांगल्या फंक्शनॅलिटीचं कार्यालय या ठिकाणी आपण तयार करतो आहोत.
पंचावन्न हजार चौरस फुटाच्या या कार्यालयात अनेक सोयीसुविधांनी सुसज्ज अशी दालनं असतील. यावेळी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे तसंच पक्षाचे अनेक वरिष्ठ नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आणि यानंतरच्या बातम्या काही.